भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कुकसे उपसरपंचपदी सौ संगीता राजू माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली आणि ही निवडणूक विद्यमान सरपंच तुकाराम फिरंगणे यांच्या अध्यक्षतेखाली व ग्रामसेवक संजय जाधव समवेत गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व विद्यमान सर्व सदस्य व माजी सदस्य यांच्या विशेष उपस्थितीमध्ये ही निवडणूक पार पाडली गेली. तसेच यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच सौ संगीता राजू माने यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील ग्रामस्थ, शुभेच्छुक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच ग्रामपंचायत कमिटीचे नवनिर्वाचित उपसरपंच सौ संगीता राजू माने व माने परिवाराच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
29/11/2024 सकाळी 10 ते 11 वाजता नामनिर्देशन पत्राचा टायमिंग होता. 10:58ला सौ संगीता राजू माने यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला. 11 ते 11:30 नामनिर्देशन पत्र माघार घेणे टायमिंग होता, पण दुसरा कोणताही फॉर्म नाही आहे. त्याच्यामुळं 11:30 ते 12:30 निवडणूक प्रक्रिया सभा म्हणून आपला टायमिंग आहे आत्ताचा. तर सौ संगीता राजू माने यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्या कारणाने त्यांचा अर्ज वैध ठरवण्यात येत आहे व त्यांना उपसरपंच बिनविरोध म्हणून मी सरपंच या नात्याने त्यांना बिनविरोध घोषित करीत आहे. सौ संगीता राजू माने या आज उपसरपंच झालेले आहेत. याच्या अगोदर उपसरपंच योगिता उत्तम पारधी यांनी ठरलेल्या कालावधीमध्ये कोणताही मतभेद किंवा हे नाही करताना त्यांनी स्वखुशीने राजीनामा दिला, मंजुरी केला. त्याच्यामुळं आजचा दिवस हा व्यवस्थित प्रक्रिया पार पडली आणि संगीता राजू माने यांनी पुढील कोणताही काम असू दे, उसरोली, जांभूळपाडा पूर्ण ग्रामपंचायतमध्ये तर त्यांनी चांगला काम करावा. मी सरपंच या नात्याने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
ग्रुप ग्रामपंचायत कुकशेच्या उपसरपंचपदी माझी पत्नी सौ संगीता राजू माने याची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी सर्वप्रथम ग्रामस्थांचे आणि ग्रामपंचायत कमिटी सदस्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आमच्या आज दोघांच्या सर्वात आमच्या जीवनातला आज आनंदाचा दिवस असा आहे की तो आज मी एक बोलून व्यक्त नाही करू शकत. तो आज आमचा मन भरून आला की आज हा सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे आणि मी माझे दोन शब्द एवढे बोलून संपवतो.
आमच्या जांभूळपाडा, उसरोली आणि भवाले या वार्डातून उपसरपंचपदी सौ संगीता राजू माने यांची बिनविरोध अशी निवड झालेली आहे. आणि दुग्ध योग असा आहे की आमच्याच वार्डातील सरपंच, उपसरपंच आणि माजी उपसरपंचसुद्धा याच वार्डातील, म्हणून आमच्या गावाला आज अतिशय असा आनंद झालेला आहे. आणि मी आमच्या गावातर्फे संपूर्ण कुकसा असेल, भरपाडा असेल, बोरिवली असेल, सर्व सदस्यांचा या ठिकाणी अभिनंदन करतो आहे की मोठं मन करून आणि आमच्या छोट्याशा गावाला हे मान दिलेलं आहे. उपसरपंचपदी आमच्या वार्डातील सौ संगीता राजू माने यांची निवड केली आणि त्याबद्दल या ठिकाणी सर्व उपस्थित सर्व जनतेचे या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो आहे आणि सर्वांचे आभार मानतो आहे. जय श्रीराम.
प्रथमतः मी पाचीगावच्या ग्रामस्थांचं मी अभिनंदन करतो, कारण या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जेव्हा आमचे सर्व सदस्य निवडून आले, त्याच वेळेला मी एक ध्येय धरून ठेवलं होतं, आपण कुठल्याही प्रकारचा राग दोष न ठेवता एकदम खेळीमेळीचे वातावरण तयार केलं आणि त्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज हे प्रत्येकाला सरपंच असेल, उपसरपंच असेल, हा पद पाहायला मिळतो. खरोखरच या 5 वर्षामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही ग्रामपंचायत निवडणुका सरपंच उपसरपंच पार पडलेल्या आहेत. सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. तसेच आज खरोखरच संगीता राजू माने यांना स्टार्टपासून आम्ही कुठल्या प्रकारची कमिटमेंट न करता फक्त एक खेळीमेळीचं वातावरण म्हणून आपण त्यांना या कमिटीमध्ये घेतलं होतं आणि त्यात त्यांना उपसरपंचाचा पदाचा मान मिळाला, त्याबद्दल मी माने परिवाराचं मनापासून शुभेच्छा देतो. तसेच सर्व कमिटीसुद्धा मी शुभेच्छा देतो.
आज दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी ग्रामपंचायत कुकसे या ठिकाणी रिक्त असलेल्या उपसरपंच जागेवर सौभाग्यवती संगीता राजू माने यांची निवड करण्यात आलेली आहे आणि तिला शुभेच्छा देण्यासाठी या पंचक्रोशीतील सर्व नागरिक या ठिकाणी जमलेले आहे. खरोखर ग्रुप ग्रामपंचायत कुकसे म्हणजे आवाढव्य व्यवहार असलेली ग्रामपंचायत आहे. यासाठी सरपंचाची किंवा ग्रामविकास अधिकाऱ्याची अनुपस्थिती असल्यानंतर ज्यावेळेला कारभार सांभाळण्याचा बोलला तर उपसरपंचावरती जबाबदारी पडलेली असतं. ग्रुप ग्रामपंचायत कुकशाच्या इतिहासामध्ये तसं माझी ग्रामपंचायत आहे म्हणून, पण ग्रामस्थ देखील ते आपलेच आहे म्हणून एक वाक्य बोलावं असं वाटतं. तर काही ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये बऱ्यापैकी लोनवर गेलेली आहे, काही ठिकाणी लाईट वगैरे बंद असतात. असा कारभार पाहण्यासाठी खरोखर आमची इच्छा झाली की सौभाग्यवती माने याला सद्बुद्धी द्यावा आणि त्या ग्रामसभेत किंवा मासिक सभेत जाऊन तिने एक आवाज उठवावा का सदस्यांच्या सद्बुद्धीने त्यांनी सर्वांनी हा व्यवहार कसा पडतावा यांनी त्याची प्रत्येकाने पडताळणी केली पाहिजे. अफवेनुसार ग्रामपंचायती ही उलाढाल वेगवेगळ्या प्रकारे चाललेली आहे, परंतु सर्वांनाच माझी विनंती आहे की ग्रामपंचायत सुरळीत चालवा. ग्रुप ग्रामपंचायत कुकसे ही भिवंडी तालुक्यातील नावलौकिक ग्रामपंचायत आहे, तशीच ती नावलौकिक राहावा ही आमची तुमची आमची सर्वांची इच्छा आहे. याकरता तर आम्ही सर्वजण तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहत आहोत. तसेच ग्रामपंचायतीचा कारभार पाहत असताना सर्व सरपंच, उपसरपंच, तुम्हाला एक वाक्य मी या माध्यमाद्वारे सांगू शकतो की ग्रामपंचायत ही जनता आहे आणि जनतेने निवडून दिलेला प्रतिनिधी या ग्रामपंचायत येऊन कारभार पार पार पाडतो. आणि कोणतेही काम करत असताना एक समीकरण आहे की गाव तिथे ग्रामपंचायत, ग्रामपंचायत तिथे ग्रामसभा. कोणतेही काम हातात घेत असताना तुम्ही ग्रामसभेच्या अनुमतीने जर ते काम जर हातात घेतले ते जनतेला मान्य आणि कबूल असतो. आपण स्वतः एखादा व्यक्ती पदावर बसल्यानंतर आपल्याच हिशोबाने तुम्ही जर काम कराल ते जनतेला मान्य नसतो. म्हणून आपण सरपंच पद भूषवताना असता किंवा उपसरपंच पद भूषवताना आपल्या जनतेला काय आवडते त्या हिशोबात तुम्ही काम केले तर जनता तुमच्यावर खुश राहणार आहे. बंधू आणि भगिनींनो, जास्त वेळ न घेता बरेच पदाधिकारी इथे बोलणार आहेत. आपण सरपंच पद भूषवत असताना आपण ज्या टायमाला एका कार्यक्रमात जातो, पंचक्रोशीत फिरत असतो, आपल्याला म्हटलं पाहिजे का सरपंच आले, आपल्याला आपली ओळख करून द्यायची गरज नाही लागली का की मी सरपंच आहे. अशा प्रकारे तुम्ही कामं करा आणि या ग्रामपंचायतीचा विकास घडवून आणा. मतभेद सारखे ठेवा. याचे मी सौभाग्यवती संगीताला पुन्हा मी शुभेच्छा देतो. आणि खरोखर आता तुझ्या हातातच सर्व आहे, तू जे करी ग्रामपंचायत बसवशील तेच आमच्यासाठी आहे. बाकी इच्छा मी चुकी व्यक्त करू शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.